नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सायलीला मधुभाऊंनी घरामध्ये कोंडून ठेवलेले असते, तर सायलीने तिची डायरी हातात घेतलेली असते. सायली विचार करते की मला आता काय करावं ते काहीच कळत नाही आणि मधुभाऊ, आजपर्यंत मी तुमच्याकडे काहीच मागितलेलं नाही आहे आणि माझी आई कशी आहे हे देखील मला माहिती नाही आहे. पटकन आता पेन घेऊन सायली त्या डायरीमध्ये लिहू लागते, प्रिय आई, माझी आई कशी आहे हे मला आठवत देखील नाही, पण आई असा जरी शब्द आता माझ्यासमोर आला तर मला फक्त तुमचा चेहरा दिसतो. सायली म्हणते की मी जर समोर आली आणि माझ्याकडून जर काही चूक झाली तर कान पिरगळणारी आई आणि माझ्यावरती प्रेमसुद्धा करणारी आई म्हणजे तुमचा चेहरा आणि तुम्हीच आहात. सायली त्या डायरीमध्ये लिहिते की तुम्हाला असं वाटतंय की मी तुमचा अपमान केला, नात्याचा अपमान केला, पण माझ्या मनाला माहीत आहे की मी आपल्या घरातील प्रत्येकाचा किती आदर करते ते. तेव्हा आता सायली लिहिते की तुम्ही मला माफ करणार की नाही ते मला माहीत नाही, पण मी त्या घरात तुमच्यासोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाची मी ऋणी राहील, असे आता सायली त्या डायरीमध्ये लिहिते. आणि ती सगळी चिठ्ठी लिहिल्यानंतर सायली ते डायरीचे पेज फाडून आपल्या हातात घेते, चिठ्ठीची घडी घालते आणि विचार करते की पण आता मी ही चिठ्ठी आईपर्यंत कशी पोहोचू, कुसुमताई येईपर्यंत मी वाट बघू का? सायली विचार करते की पण मधुभाऊ तरी कुसुमताईला कुठे त्यांच्या घरी जाऊन देतील. आणि पटकन आता सायली ही खिडकीतून प्रसाद नावाच्या मुलाला बोलावते आणि ती चिठ्ठी त्या प्रसादकडे देत सायली म्हणते की ही चिठ्ठी या पत्त्यावरती पोचवशील का रे प्रसाद, आणि जमल्यास उत्तर पण घेऊन ये. तेव्हा आता प्रसाद म्हणतो की हो ताई देतो, आणि ती चिठ्ठी घेऊन आता प्रसाद निघून जातो. आणि आता देवी आईचे हात जोडत आता सायली म्हणते की देवी आई, माझी ही परीक्षा तू कधी संपवणार आहे तेच मला काही कळत नाही. देवी आई, तुझी पाठ कधीही माझ्याकडे फिरवू नकोस, तुझी कृपादृष्टी सदैव माझ्यावरती असू दे, असे आता सायली देवी आईला प्रार्थना करते. इकडे आता कोर्टामध्ये जज हे येतात, सगळेजण उठून उभा राहतात, तर जज त्यांच्या खुर्चीवर बसत म्हणतात की कोर्टाचे कामकाज सुरू करण्यात यावे. तेव्हा आता पटकन जोशी वकील हा उठून उभा राहतो, तर महिपत हा साक्षीकडे बघतो. उठून उभा राहत जोशी वकील म्हणतो की मायलॉर्ड, मधुकर पाटलांची केस आता मी लढणार आहे, त्यांचे अगोदरच्या लॉयरने NOC दिलेली आहे. त्यानंतर आता जोशी वकील ती अर्जुनची NOC जजला दाखवतात. ती NOC बघत जज म्हणतात की पवार वकील, तुम्ही तुमचं ओपिनियन देऊ शकता. तेव्हा आता पवार वकील समोर येतो आणि तेवढ्यात पवार वकील म्हणतात की माझी क्लायंट साक्षी शिकरे यांच्यावर अक्षरशः आत्तापर्यंत चिखलच उडवण्यात आला आणि पाठीमागचे जे लॉयर होते अर्जुन सुभेदार यांनी साक्षी शिकरे खुनाच्या रात्री 2 तास कुठे होत्या यावरती गदारोळ केला होता.
पवार वकील म्हणतो की माझ्या क्लायंट आज कोर्टासमोर एक मोठी कबुली देणार आहे. तेव्हा आता अर्जुन हा साक्षीकडे बघतो आणि त्यासाठी साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये येण्याची परवानगी द्यावी, तर लगेच जज परवानगी देतात. साक्षी आता महिपतकडे बघते आणि आता साक्षी ही विटनेस बॉक्समध्ये येताच इकडे सगळेजण आता साक्षीकडे बघू लागतात. इकडे आता सायली ही खिडकीत येते आणि म्हणते की तिकडे कोर्टामध्ये काय चाललं असेल काय माहिती. सायली म्हणते की आज कोर्टात काय चालू असेल ते सुद्धा आत्ता मला कळणार नाही, पण त्या अगोदर मी देवाला तोपर्यंत नैवेद्य तरी दाखवते. आणि पटकन आता सायली ही शिरा करण्यासाठी सगळं घेते आणि आता शिरा बनवते. साक्षी आता इकडे विटनेस बॉक्समध्ये येताच पवार वकील साक्षीला म्हणतात की मिस साक्षी, तुम्ही ज्या दिवशी विलासचा खून झाला त्यावेळेस रिसॉर्टमध्ये होता आणि त्यानंतर तुम्ही कुठे गेला होतात? ते ऐकताच आता साक्षी ही जजकडे बघते आणि म्हणते की जज साहेब, मला एकदा कोर्टाची माफी मागायची. मागच्या वेळेस मी खोटी साक्ष दिली आणि मी शिवानीला मध्ये घातलं आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं की खुनाचे 2 तास मी शिवानीच्या घरी होते, पण ते खोटं होतं, तेव्हा प्लीज मला माफ करा जज साहेब, असे आता हात जोडून साक्षी जजला बोलते. साक्षी म्हणते की मला माफ करा, कारण मी हे जे काही केलं त्यावेळेस माझी परिस्थिती तशी होती आणि मी हे कुणालाही घरामध्ये सांगू शकत नव्हते. साक्षी म्हणते की पण मी फक्त एक चांगली लेक होण्याचा प्रयत्न करत होते, असे साक्षी महिपतकडे बघत बोलते. पण त्याची शिक्षा म्हणून जर मला तुम्ही खुनी ठरवत असाल ना जज साहेब, तर ते मला मान्य नाही, असे साक्षी जजला बोलते. तेव्हा आता रडतच साक्षी म्हणते की फक्त माझ्या अण्णांसाठी आज मी कोर्टाला खरं सांगणार आहे आणि खुनाच्या रात्री मी कुठे होते ना ही आत्ता मी तुम्हाला खरं सांगते. साक्षी म्हणते की मी खोटी साक्षी दिली, त्याचा दंडही मला भोगावा लागला, पण या सगळ्या स्टोरीची सुरुवात ना माझ्या लहानपणापासून सुरू होते. साक्षी म्हणते की ज्या वेळेस मी लहान होते त्यावेळेस माझे अण्णा माझ्या आईवरती खूप रागवायचे. साक्षी म्हणते की त्यावेळेस मला प्रश्न पडायचा, इतरांसारखे माझे आईवडील एकमेकांशी छान का नाही बोलत आणि एकमेकांशी प्रेमाने का नाही बोलत? तेव्हा आता महिपत खाडकन उठून उभा राहतो आणि म्हणतो की ये पोरी, काय बोलतेस तू? आणि आता पटकन जज हे ऑर्डर करत साक्षी शिकरे यांना बोलू दे असे महिपतला सांगून बसण्यासाठी बोलतात, तर महिपत आता खाली बसतो. तेव्हा आता साक्षी बोलू लागते की मी कॉलेजपर्यंत जाईपर्यंत अण्णांचे संबंध माझ्या आईसोबत व्यवस्थित नव्हते आणि त्याच वेळेस आता साक्षी म्हणते की त्यावेळेस मला कळलं की माझ्या आईचं एका व्यक्तीबरोबर अफेअर होतं आणि त्या अनैतिक संबंधापासून माझ्या आईला एक मुलगासुद्धा असल्याचे साक्षी आता जजला बोलते. तेव्हा आता इकडे अर्जुन चैतन्य तर अवाकच झालेले असतात. तेव्हा आता उठून उभा राहत महिपत म्हणतो की अगं काहीही बोलू नकोस, मरेपर्यंत माझ्या बायकोचं माझ्यावरच प्रेम होतं आणि मी सुद्धा मरेपर्यंत तिच्यावरच प्रेम केलं. ती स्वर्गात गेली ना तेव्हा तिच्याविषयी असं काही बोलू नकोस. पुन्हा ऑर्डर ऑर्डर करत जज साहेब आता महिपतला म्हणतात की शिकरे, न्यायालयाच्या कामकाजात तुम्ही आडकाठी करू नका. तेव्हा आता साक्षी म्हणते की प्लीज अण्णा, मला माफ करा. साक्षी म्हणते की मला माहिती होतं की या सगळ्याचा तुम्हाला खूप त्रास होणार, म्हणून इतके दिवस मी सगळ्यांसमोरून ही गोष्ट लपून ठेवली. पण नीतीच्या मनात हेच होतं, काय करू मी, ही गोष्ट सगळ्यांसमोर आणावी म्हणून. तेव्हा आता लगेचच साक्षी म्हणते की जज साहेब, मला एक सावत्र भाऊ होता आणि त्याचं नाव होतं अथर्व विचारे. तेव्हा आता साक्षी म्हणते की तो माझ्या आईच्या अनैतिक संबंधापासून झालेला मुलगा होता. तेव्हा आता महिपत म्हणते की काय बोलते साक्षी तू, अगं मला अगोदर का नाही सांगितलं? तर साक्षी म्हणते की कसं सांगणार अण्णा. साक्षी म्हणते की मध्ये आजारी असताना ना तुम्ही तिची सगळी कामे विसरून सेवा करत होतात आणि त्यावेळेस जर मी तुम्हाला हे सगळं सांगितलं असतं तर तुमची अवस्था कशी झाली असती याचा विचार करा, म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही, असे आता साक्षी महिपतला बोलते. आणि आई गेल्यानंतर हे सगळं सांगून तरी काय उपयोग होणार होता. महिपत म्हणतो की आणि मग बापाला काय अंधारात ठेवायचं का आणि ही गोष्ट अशी सगळ्यांच्या समोर सांगायची असते का? तेव्हा आता महिपत म्हणतो की आबा बाबा, हे ऐकताच जमीन फाटून मी त्यामध्ये गडप का होत नाही किंवा माझ्या अंगावर वीज का पडत नाही? ते ऐकून आता प्रिया हसू लागते. डोक्याला हात लावत आता महिपत म्हणतो की अरे देवा, कुठे जाऊ मी आणि कुठे डोकं आपटून घेऊ आता? तेव्हा आता जज म्हणतात की शिकरे, शांत व्हा, हे जज न्यायालय आहे. तेव्हा आता महिपत म्हणतो की अहो, या पोरीने माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं. तर आता डोक्याला हात लावत महिपत म्हणतो की तुम्ही मला मारा किंवा कोर्टाच्या बाहेर फेकून द्या, पण मी आता ऐकणार नाही हे असं बोलणं. अरे देवा, हे काय होऊ राहिलंय? तेव्हा आता पाटील वकील महिपतला खाली बसावायला सांगतात आणि म्हणतात की असं करून तुम्ही मुलीचे केस बिघडू नका. अर्जुन म्हणतो की हा सगळा यांचा ड्रामा आहे, पुन्हा या दोघांनी नवीन स्टोरी रचली. चैतन्य म्हणतो की स्वतःला वाचवण्यासाठी ही बाई अजून किती खालच्या थराला जाणार आहे काय माहिती. त्यानंतर आता पाटील वकील म्हणतात की मिस साक्षी, या सगळ्यांमध्ये खुनाच्या रात्रीचा काय संबंध होता? साक्षी म्हणते की सांगते ना मी, ज्या दिवशी खून झाला ना त्या रात्री मी रिसॉर्टमध्येच होता आणि त्याच वेळेस मला एका हॉस्पिटलमधून फोन आला आणि तेव्हा मला कळलं की अथर्वाचा खूप मोठा ॲक्सिडेंट होऊन तो क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. साक्षी म्हणते ही गोष्ट मी अण्णांना सांगू शकत नव्हते, तेव्हा न सांगता मी डायरेक्टली रिसॉर्टमधून हॉस्पिटलमध्ये गेली आणि रिसॉर्टमधून निघून हॉस्पिटलपर्यंत जाईपर्यंतच इकडे अथर्व गेला होता, असे साक्षी आता कोर्टाला सांगते. तेव्हा आता डॉक्टरनी मला सांगितलं की त्याचं ब्लिडिंग होऊन त्याचा मृत्यू झाला. साक्षी म्हणते काही वर्षापूर्वी अथर्वचे बाबा सुद्धा गेले, तेव्हा अथर्वचं जवळचं कोणीच नव्हतं आणि फॅमिली मेंबर पैकी फक्त मीच होते. सावत्र का असेना पण मी त्याची बहीण होते आणि मला हे अण्णांना काय कोणालाच कळू द्यायचं नव्हतं. जज आता ते सगळे पॉइंट लिहून काढत असतात आणि म्हणून पुढच्या 2 तासात मी त्याचा सगळा विधी उरकवला आणि पुन्हा रिसॉर्टमध्ये आली आणि त्यानंतर मी विचार केला की मला असं वाटलं की आता माझ्या आयुष्यातला अण्णांचा आणि माझा चॅप्टर कायमचा संपला, पण योगायोगाने त्याच रात्री माझ्यावरती खुनाचा आरोप झाला अशी साक्षी आता कोर्टाला सांगते आणि म्हणूनच नको असलेला तो चॅप्टर मला पुन्हा उघडावा लागला अशी साक्षी कोर्टाला सांगते. तेव्हा आता ते सगळं ऐकून प्रिया विचार करते की वा क्या बात है साक्षी, एवढं ड्रामेबाज नाटक आणि लाईव्ह टेलिकास्ट मी अगोदर कधीच ऐकलं नव्हतं. तेव्हा आता प्रिया म्हणते की तुझ्या गेलेल्या आईच्या आणि कधीही जन्माला न आलेल्या अथर्वला शांती मिळो. इकडे आता सायली ही देवबाप्पासमोर आता नैवेद्य ठेवते आणि हात जोडून म्हणते की मधुभाऊची लवकर सुटका कर आणि अगोदरच माझ्यामुळे त्यांना तो त्रास झाला तर सगळा व्यर्थ जाऊ देऊ नकोस. तेवढ्यात आता जोशी वकील उठून उभा राहतो आणि म्हणतो की I object honour, कोण हा अथर्व विचारे ज्याला महिपतने कधी बघितलंही नव्हतं. तेव्हा आता पाटील वकील म्हणतो की अथर्व विचारे कोण होता याचे सगळे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत. आणि लगेच एक लिफाफा हातात घेत पाटील वकील म्हणतात की या लिफाफ्यामध्ये अथर्व विचारे यांचे बर्थ सर्टिफिकेट, ज्या दिवशी विलासचा खून झाला त्याच रात्री अथर्व विचारे यांचा ॲक्सिडेंट झाला याचं डेथ सर्टिफिकेट, शाळा कॉलेजचे डॉक्युमेंट्स आणि दुसरेही काही ID हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत आणि सिटी हॉस्पिटलचे केस पेपरसुद्धा असल्याचे आता पाटील वकील बोलतो. आणि पाटील वकील ते सगळे डॉक्युमेंट्स आता जजला दाखवतो, तर जज एक ना एक डॉक्युमेंट्स बघतात. इकडे आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुन चैतन्यकडे बघतो आणि ते सगळे कागदपत्र बघता लगेचच जज म्हणतात की या सगळ्या कागदपत्रावरून अथर्व विचारे हा साक्षीचा भाऊ होता हे सिद्ध होतंय. जज म्हणतात की आणि तो सिटी हॉस्पिटलमध्ये होता हे देखील सिद्ध होते, पण याचा अर्थ हे सिद्ध होत नाही की साक्षी शिकरे या हॉस्पिटलमध्ये होत्या. हे ऐकताच आता अर्जुनच्या जीवात जीव आलेला असतो. अर्जुन म्हणतो की येस, तर आता चैतन्यसुद्धा खुश होतो. तेवढ्यात आता पाटील वकील हा लगेचच दुसरा लिफाफा दाखवतो आणि म्हणतो की हे साक्षी शिकरेचे सगळे लोकेशन ट्रेस करून काढलेले सगळे रिपोर्ट आहेत आणि हे रेकॉर्ड मी पोलीस स्टेशनमधून व्हेरीफायसुद्धा करून घेतले आहेत. आणि ते रिपोर्ट आता पाटील वकील जजला दाखवतो आणि म्हणतो की या रिपोर्ट्सनुसार हे रिपोर्ट्स असे सांगतात की त्या रात्री साक्षी शिकरे ही हॉस्पिटलमध्ये 1 तास आणि 7 मिनिटे होती आणि त्यानंतरचे साक्षीचे लोकेशन असं दाखवतोय की 1 तास 7 मिनिटानंतर आता उरलेल्या वेळात साक्षी शिकरे जवळच असलेल्या सिटी हॉस्पिटलच्या स्मशानभूमीमध्ये होत्या आणि त्यावेळेस त्या त्यांच्या भावाचे अंतिम संस्कार करत होत्या. आणि ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि जज आता त्यांचा निर्णय पुढील सुनावणी देणार असतात आणि कोर्टाने त्यांचं कामकाज आता थांबवलेलं असतं. त्याच वेळेस आता मधुभाऊ हे घरी येतात, तर अर्जुनसुद्धा त्यांच्या पाठोपाठ घरी आलेला असतो. तेव्हा आता लगेचच अर्जुन आतमध्ये येऊ लागताच मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की तू इथे कशाला आला, चल निघ. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की हे बघा मधुभाऊ, एक ना एक दिवस तुम्ही तुमच्या मुलीचा हात नक्कीच माझ्या हातात द्याल आणि तेही हक्काने. ते ऐकून आता मधुभाऊ म्हणतात की चल निघ आणि पटकन मधुभाऊ दरवाजा बंद करून घेतात आणि तेवढ्यात आता सायली ही दरवाजाला हात लावते. तर आता अर्जुन त्या रात्री साक्षी शिकरे ही स्मशानभूमीमध्ये नव्हती तर विलासच्या खुनामध्ये आश्रमातच होती हे सिद्ध करून मधुभाऊला कसे निर्दोष सिद्ध करतो आणि सायलीला कसं घेऊन जातो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.